एक खरी घटना तुम्हाला सांगते मी. एक मुलगी असते, तिचं लग्न झालेलं असतं. लग्न झालं, ती ऑलरेडी आधीपासूनच जॉब करत असते. लग्न झालं, प्रेग्नेंट राहिली, परत मग एक छा छान असं गोंडस बाळाला जन्म दिला. पण जेव्हा त्या बाळाला सांभाळायची वेळ आली तेव्हा सगळ्यांनी हात वर केले. हात वर केले म्हणजे कसं, ती म्हटलेली की तुम्ही फक्त या आणि बाळाला सांभाळा, घरातलं आमचं आम्ही दोघं नवरा बायको बघतो, सगळं घरातलं कामं वगैरे करून आम्ही जॉबला जातो, आल्यावर सुद्धा आम्ही करतो. पण हे सासू सासऱ्याला मान्य नव्हतं, कारण ते बोलले की अरे शहरात आलं की आमचे गुडघेच दुखतात, आमचं कंबरच दुखते, मग आम्हाला व वातावरण सूट होत नाही, मग आम्हाला गुदमरल्यागत होतं. जे सगळी कारणं देतात तेच त्यांनी पण कारण दिलं. मग त्या दोघं पण नवरा बायको हातबल झाले. जॉब तर सोडू शकत नव्हते, कारण चांगल्या पगाराचा जॉब होता आणि मुलासाठीच ते सगळं करत होते. मग कालांतराने असे भरपूर दिवस गेले, त्याने बेबी सिटिंगला बाळाला टाकलं. बेबी सिटिंगला टाकून मग बाळ पण चांगलं मोठं झालं, शाळेत वगैरे जायला लागलं, तिसरी चौथीला जायला लागलं, तिसरी चौथीला होत चौथीला होता तो आहे. आणि परत मग आता आता मग काय चौथीला गेला म्हटल्यावर त्याला सगळं कळतं, कुलूप काढायचं, घरात यायचं, गा बाहेर जायचं, सगळं त्याला कळतं. मग आता सगळं कळायला लागल्यावर ते नवरा बायको पण निवांत झाले. पण सासू सासरे काय आले नाही, यायचे जायचे पण राहायला आले नाहीत. मग परत मग काही दिवसानंतर मग जेव्हा सासूचे गुडघे दुखायला लागले, सासऱ्याचे गुडघे दुखायला लागले, सासऱ्याचं को सासूची कंबर वगैरे दुखायला लागले, जेव्हा दुखणं मागं लागलं त्यांच्या, तेव्हा त्यांना सुनेची आणि लेकाची आठवण झाली. मग ते आले, अरे आमचं हे दुखतंय ते दुखतंय, आम्ही येतो आता तिकडे. जेव्हा सुनेला तुमची गरज होती, जेव्हा त्या नातवाला, तुमच्या नातवाला तुमची गरज होती, तेव्हा तुम्ही नाही आला. मग तुम्ही आता अपेक्षा का करताय की त्या सुनेने आणि त्या मुलाने तुम्ही सांभाळावं? आणि सगळ्या भरपूर घरात होतं बरं का, जेव्हा सुनेला, मुलाला आणि नातवंडांना जेव्हा आजी आजोबाची गरज असते तेव्हा आजी आजोबा मागे सरतात. आणि जेव्हा ते खायला येतात, म्हणजे हातापायानं खायला येतात, काय करवत नाही, काय खाऊ वाटत नाही, आयतं खाऊ वाटतं, त्यावेळेस सुनेकडे येतात, लेकीकडे जात नाही, तेव्हा त्यांना सून आठवते. मग आता सून का तुम्हाला सांभाळेल मला सांगा? जेव्हा तिची वेळ होती तेव्हा तिला कोणी मदत केली नाही. काय करायचं होतं, नुसतं बाळाला सांभाळायचं होतं, तुमच्याच बाळाला सांभाळायचं होतं, पण त्यावेळेस तुम्ही आला नाही. मग आता सुनेकडून का अपेक्षा करता तुम्ही की तिने आम्हाला सांभाळावं? आता काही जण ह्याच्यावर बरेच कमेंट करतील, पण तुम्ही पण एक वेळ विचार करून बघा, त्या मुलीच्या जागी तुम्ही येऊन बघा, जेव्हा तिला खरंच गरज गरज होती, तिच्या बाळाला गरज होती, तिला गरज होती, ती घरातली कामं करून बाळाला बेबी सिटिंगला टाकून जॉबला जायची, जॉबवरनं येऊन नवरा बायको मग जो आधी येईल तो बाळाला आणायचा, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, हे त्यांचं रुटीन होतं.
ते दोघं पण जॉब सोडू शकत नव्हते, कारण त्याचा पगार पण चांगला होता आणि त्यांनी जे केलेलं ते त्यांच्या बाळासाठीच केलेलं. आणि वडिलांचं कर्ज फेडण्यासाठी नवरा झटत होता आणि नवऱ्याचं कर्ज फेडण्यासाठी ती बायको झटत होती. एवढं लक्षात ठेवा. पण त्या सासू सासऱ्यांना काय नाही, आम्ही एवढं कष्ट केलं, आम्ही एवढ्या कष्टानं मुलं वाढवली. अरे सगळेच वाढवतात, आता ते सुद्धा त्यांच्या कष्टानं मुलं वाढवायला लागलेत. जेव्हा खरंच सा सुनेला जेव्हा सासू सासऱ्यांची गरज असते, मुलाला आईबापाची गरज असते, तेव्हा ही म्हातारी माणसं अजिबात येत नाहीत जवळ. राग आला, भरपूर जणांना राग येईल, राग आला तरी चालेल, पण जेव्हा गरज असते ना तेव्हा कोण येत नाही. सासू सासरे कधी येतात? जेव्हा त्यांच्या मागं दुखणं लागतं. पैसा असतो, पैशाची काय नाही, त्यांच्याकडे सुद्धा पैसा असतो, पण आरामासाठी ते सुनेकडे येतात. पण जेव्हा सुनेला गरज होती तेव्हा तुम्ही नाही आला, मग ती का तुमची सेवा करेल? आणि केली तर मनाने करणार नाही, मनातनं एकदम असं अंतःकरणातनं सेवा करणार नाही. करायचं म्हणून करणार, हां मी स्वयंपाक करून द्या ना, खायचं असेल तर खा, नाही तर उपाशी मरा, अशी सून बोलणार. मग त्यावेळेस वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या कर्माची फळं तुम्ही भोगताय. तिला तिची गरज तुम्ही क काढून घेतली नाही, आता तुमची गरज ती काढून घेणार नाही. वेळेत सुनेला लेकाला मदत करत जावा, नातवंड तुमचीच असतात.